नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आपण येथे बटाटा आणि साबुदाण्यापासून upvasaache papad बनवणार आहोत. ते प्रमाण आपण आपल्या याच्यानुसार घेऊ शकतो. मी इथे 2 वाटी साबुदाणा आणि 4 बटाटे घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण चिली फ्लेक्स, जिरे, मीठ आणि मिरे आपण वाटून घेतलेले आहे आणि आता आपण त्यामध्ये कलरचा सुद्धा वापर करणार आहे. हे 4 बटाटे मी आता स्वच्छ धुवून छान सोलून घेणार आहोत आणि सोलून घेतल्यानंतर आपण तो छान बारीक किसून घेणार आहोत आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून आपण त्याचा वापर करणार आहोत. तुम्ही बघू शकता की आता आपण त्याचे छान बारीक किस करून घेणार आहोत. बघा किती छान किस झालेला आहे. आता आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये थोडे तेल घालून त्यामध्ये आपण जिरे तडतडून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण पाणीसुद्धा घालणार आहोत. म्हणजे लगेच पाणी घातले की आपली फोडणी तयार झाली. आता त्यामध्ये आपण साबुदाणा घालणार आहोत आणि ते छान फिरवून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण चिली फ्लेक्स घालणार आहोत आणि त्यानंतर जी मिरी आपण वाटून घेतलेली होती ती सुद्धा घालणार आहोत आणि हे छान फिरवून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण आणखीन पाणी घालणार आहोत, म्हणजे ते शिजायला थोडं आणखीन पाणी लागते आणि ते घट्ट होणार नाही. आता त्याला किंचित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची आहे. आता आपण त्याची वाफ काढून घेतलेली आहे, म्हणजे आपला साबुदाणा थोडा किंचित शिजलेला आहे. आता आपण त्याला थोडा ढवळून त्यामध्ये बटाट्याचा किस घालणार आहे आणि हे छान सगळे मिश्रण एकदा फिरवून घेणार आहे. आणि त्यामध्ये आपण आणखीन थोडे पाणी घालणार आहे, म्हणजे ते शिजायला पाणी लागते. आता एकदा आपण त्याची वाफ काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकता की वाफ काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत आणि त्याला फिरवून पुन्हा एकदा वाफ काढून घेणार आहोत. बघा आता थोडा मीडियम याच्यावरती आपला साबुदाणा शिजलेला आहे आणि आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून त्याला शिजवून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया, म्हणजे तो बुडाला करपणार नाही. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहोत आणि त्यामधील आलू शिजले की नाही हे बघणार आहोत. आता आपण एका वाटीमध्ये घेऊन हे आलू शिजले की नाही ते बघणार आहोत आणि आलू शिजल्यास आपण आता हे प्रमाण अर्धे अर्धे करून घेणार आहोत. म्हणजे आपण एक भाग रंग करणार आहोत आणि एक भाग साधा ठेवणार आहोत, म्हणजे पांढरे शुभ्र ठेवणार आहोत. ऑरेंज कलरचा आपण इथे वापर केलेला आहे. कलर कलरचे papad खूप छान दिसतात. आता एका पॉलिथिनवरती आपण छान तेल टाकून ते छान फिरवून घेणार आहोत, म्हणजे आपले papad त्याला चिटकणार नाही आणि अलगद वर येईल. आता टाकताना हे छोटे छोटे टाकायचे आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि काढताना सुद्धा आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. कलरचे असल्यामुळे हे दिसायला खूप छान दिसतात. माझ्याकडे ग्रीन कलर नसल्यामुळे मी ऑरेंज कलरचा वापर केलेला आहे. बघा, मी उन्हात वाळू घातलेले होते आणि आता किती छान वाळलेले आहे. आता आपल्याला हे काढून पलटी करून घ्यायचे आहे. बघा किती अलगद निघत आहे. करायला अतिशय सोपे आहे आणि लवकरही तयार होतात. आणि हे आपण बघा वाळवून घेतलेले आहे, किती छान वाळलेले आहे. आता आपण याला गरम तेलामधून छान तळून घेऊया. मीडियम आचेवरतीच का होईना आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघा किती छान फुललेला आहे papad हा आणि खायलाही खूप क्रंची लागतो आणि कडक हा होणार नाही. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या नवीन नवीन recipe पाहत चला. धन्यवाद.